पक्षाने संधी दिली तर रिसोड विधानसभा मतदारसंघातून विधानसभा निवडणूक नक्की लढू, हे विधान आहे विधान परिषदेच्या आमदार भावना गवळी यांचं. वाशिम लोकसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व बऱ्याच काळ केल्यानंतर भावना गवळींना यंदा लोकसभेत डावलण्यात आलं. त्याच गवळींना विधान परिषदेवर पाठवून त्यांची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न केला गेला. पण असं असलं तरी त्या रिसोडमधून विधानसभेची तयारी करतायत अशी कुजबूज सुरू आहे. मग कसं आहे रिसोड विधानसभा मतदारसंघाचं गणित? अमित झनक आपला बालेकिल्ला कायम राखू शकतील का? हेच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी संजना, TOD मराठीच्या आखाडा विधानसभेचा या स्पेशल सिरीज मध्ये आपलं स्वागत. वाशिम जिल्ह्यातील रिसोड विधानसभा मतदारसंघ हा चर्चेचा आणि संवेदनशील मतदारसंघ म्हणून ओळखला जातो. झनक यांचा म्हणजे झनक कुटुंबियांचा हा बालेकिल्ला देखील मानला जातो. झनक कुटुंबियाने या मतदारसंघावर अनेक वर्ष वर्चस्व गाजवले. रिसोड हा विधानसभा मतदारसंघ पूर्वी मेडशी मतदारसंघ म्हणून ओळखला जायचा. दोन हजार नऊच्या पुनर्रचनेत वाशिम जिल्ह्यातील विधानसभा मतदारसंघाची संख्या जी होती ती चार वरून तीन करण्यात आली आणि तेव्हा या मतदारसंघाला रिसोड अशी नवी ओळख मिळाली. आता या मतदारसंघात रिसोड आणि मालेगाव या दोन तालुक्यांचा समावेश होतो. आता झनक कुटुंबांचा बालेकिल्ला म्हणण्याचं कारण काय, तर सध्या आमदार असलेले अमित झनक, त्यांचे वडील सुभाषराव झनक आणि त्यांचे वडील रामराव झनक अशा झनक कुटुंबियांच्या तिन्ही पिढ्यांनी या मतदारसंघावर सत्ता गाजवली. एकोणीसशे नव्याण्णव ला मात्र काँग्रेसच्या या गडाला सुरुंग लावत भाजपच्या विजय जाधव यांनी पंचेचाळीस हजार मतं घेत आमदारकी मिळवली आणि सुभाष झनक यांचा पराभव केला. भाजपची या मतदारसंघात तेव्हा एंट्री झाली. आता मतदारसंघाची जेव्हा पुनर्रचना झाली तेव्हा पुन्हा काँग्रेसकडून सुभाष झनक यांना उमेदवारी देण्यात आली आणि रिसोडमधून दोन हजार नऊ ला ते आमदार म्हणून निवडून आले. पण झालं असं, त्यांचं निधन झालं. त्यांचं निधन झाल्यानंतर पोटनिवडणूक लागली आणि त्या मार्गाने अमित झनक यांनी राजकारणात एंट्री केली. पुढे दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस अशा दोन्ही वेळेला त्यांनी विधानसभा निवडणूक लढवली, जिंकली आणि काँग्रेसचा बालेकिल्ला कायम ठेवला. दोन हजार चौदा, एकोणीस आणि काही मागील निवडणुकांमध्ये पाहिलं तर झनक विरुद्ध अपक्ष Anantrao Deshmukh आणि भाजपचे विजय जाधव अशी लढत वारंवार पाहायला मिळाली. मग यंदा अमित झनक यांच्या विरोधात कोण कोण लढू शकतं ते देखील पाहूयात. वाशिम लोकसभा निवडणुकीत खासदार राहिलेल्या भावना गवळींचं तिकीट कापण्यात आलं. त्याऐवजी जयश्री पाटील यांना उमेदवारी देण्यात आली. परिणामी आघाडीतील संजय देशमुख यांचा विजय झाला आणि जाधव यांचा पराजय झाला. लोकसभेला उमेदवारी न दिल्यानं नाराज झालेल्या भावना गवळींना पक्षानं जबाबदारी दिली किंवा पक्षानं संमती दिली तर आपण रिसोड विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढू अशी इच्छा त्यांनी व्यक्त केली आहे. त्यामुळे त्या मैदानात उतरण्याची शक्यता देखील वर्तवली जाते. आता मी उल्लेख केला त्याप्रमाणे वारंवार अपक्ष निवडणूक लढवणारे Anantrao Deshmukh यांनी काही दिवसांपूर्वीच भाजपात कार्यकर्त्यांसोबत प्रवेश केलाय. ते आणि त्यांचे पुत्र दोघांपैकी कोणीतरी इच्छुक आहे आणि ते निवडणूक लढू शकतात असं देखील सांगितलं जातंय. तर दुसरीकडे दोन टर्म आमदार राहिलेले विजयराव जाधव हे देखील इच्छुक आहेत.
तसेच स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे दामोदर इंगवले ही निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. अनेकदा त्यांनी शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊन आंदोलन केले. परिसरातील शेतकऱ्यांची मनं देखील जिंकल्याचं पाहायला मिळालं. अशात वंचित बहुजन आघाडी आपला उमेदवार उतरवू शकते. किरण गिरे, प्रशांत गोळे आणि रवींद्र मोरे हे देखील वंचितकडून दावा करण्याची शक्यता आहे. त्यामुळे रिसोड मतदारसंघात यंदाची होणारी निवडणूक पाहणं इंटरेस्टिंग असणार आहे. पण कोणीही असलं तरी यंदा जातीय समीकरण देखील महत्वाची ठरणार आहेत. येथील जातीय समीकरणावर नजर फिरवली तर या मतदारसंघात मराठा समाजाचं पंचावन्न टक्के, मुस्लिम आणि दलित समाजाचं प्रत्येकी अकरा टक्के आणि वंजारी समाजाचं सोळा टक्के मतदान आहे. जर या ठिकाणी अमित झनक यांनाच आघाडीकडून आणि काँग्रेसकडून उमेदवारी मिळाली तर मराठा आरक्षणाचा जो काही परिणाम लोकसभेत पाहायला मिळाला, महाराष्ट्रात दिसून आला, त्यामुळे मराठा मतं आघाडीकडे वळण्याची शक्यता नाकारता येत नाही. युतीच्या उमेदवाराला इथं मतं कमी मिळतील अशी देखील शक्यता आहे. अशाच झनक घराण्याचं या मतदारसंघावर राहिलेलं वर्चस्व पाहता सध्या तरी अमित झनक यांचंच पारडं जड दिसतंय. पण असं असलं तरी काही मुद्द्यांमुळे झनकांची आमदारकी धोक्यात येऊ शकते. याची दुसरी बाजू म्हणजे रिसोड मतदारसंघातील दोन तालुक्यातील नगरपालिका आणि पंचायत समित्यांवर भाजप शिवसेनेचा वर्चस्व आहे. ग्रामीण भागातील पाण्याचा प्रश्न गंभीर आहे. रस्त्यांची अवस्थाही अतिशय दयनीय झाली आहे. या सगळ्या विरोधात युती प्रचार करू शकते. अशात खासदार राहिलेल्या भावना गवळींचं होम ग्राउंड रिसोड आहे. त्या जर मैदानात उतरल्या तर नक्कीच लढत रंगतदार होणार आहे आणि अँटी इन्कम्बन्सीचा धोका झनक यांना पोहोचू शकतो असं देखील विश्लेषकांचं मत आहे. दरम्यान या सगळ्यावर तुमचं मत काय? झनक यांच्या आमदारकी खरंच धोक्यात आली का? कोण असणार आहे रिसोडचा पुढचा आमदार? काय वाटतं कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी आवर्जून टीओडीला सबस्क्राईब करा.